दहीहंडी सण का साजरा केला जातो? मुंबईत हा सण कशा प्रकारे साजरा होतो जाणून घ्या ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून. जय श्रीकृष्ण. मी सौ अर्चनाताई सोनार, योगगुरू, वृत्तसंपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. देशभरात दरवर्षी दहीहंडी सण मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्रासह गुजरात, गोव्यात या सणांचा थाटमाट फारच मोठा असतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमी तिथीला दहीहंडीचा सण साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमीच्या एका दिवसानंतर येणारा हा सण भगवान कृष्णाच्या जन्माचे प्रतीक म्हणून या सणांचे महत्त्व आहे. पण हा सण नेमका कथा कशा पद्धतीने साजरा होतो, त्याचे महत्त्व काय ते जाणून घेऊया. दहीहंडी हा सण दरवर्षी कृष्ण जन्माष्टमीनंतर म्हणजेच दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. दहीहंडी उत्सवाचे महत्त्व म्हणजे हा भगवान श्रीकृष्णाच्या बालपणातील आठवणींचा उजाळा देणारा सण आहे. याबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की खोडकर बालकृष्णाला दही, दूध आणि लोणी म्हणजेच माखन खूप आवडायचे. त्या काळी गोकुळात दूध, दही, लोणी साठवून ठेवले जात होते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांच्या मित्रासह शेजारच्या घरातून दही आणि लोणी चोरण्याचा प्रयत्न करायचे. त्यामुळे त्यावेळी गोकुळातील महिलांनी भगवान कृष्णांच्या मित्र सवंगड्यांच्या हाती दही लोणी लागू नये म्हणून दही आणि लोण्याची मडकी छताला टांगायला सुरुवात केली. यावेळी कृष्णमित्र सवंगड्यांसह पिरॅमिड बनवून मडकी फोडायचे आणि दही खाण्याचा आनंद घ्यायचे. असा खोडसाळपणा कृष्ण व त्यांचे सवंगडी करीत असले तरीही गोकुळातील रहिवासी आनंदी होत. दहीहंडी उत्सव बालगोपाळ यांच्या बालपणापासूनच्या या खेळकर गमती जमतीची आठवण करून देते. मुंबईत हा सण कशा प्रकारे साजरा होतो? तर दहीहंडी हा कृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर भारतात साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सांस्कृतिक खेळ आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर खेळल्या जाणाऱ्या स्पर्धात्मक खेळात त्यांचे रूपांतर झाले आहे. दहीहंडी उत्सवादरम्यान हंडी म्हणजे मातीचे मडके दूध, दही, लोणी किंवा इतर दुग्धजन्य पदार्थांनी भरले जाते आणि नंतर ते जमिनीपासून उंचावर टांगले जाते. मग स्वतःला गोविंदा म्हणून संबोधणारे त्यांचे संघ उंचावर टांगलेल्या हंडीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि ती फोडण्यासाठी मानवी मनोरे म्हणजेच पिरॅमिड करत. त्यानंतर गोविंदा आला रे म्हणत हंडी फोडण्याचा प्रयत्न करत. यावेळी हंडी फोडणे गोविंदा पथकांना कठीण जावे यासाठी त्यांच्या अंगावर पाणी टाकले जात. अलीकडच्या काळात दहीहंडी सणाला मोठ्या उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
आता विजेत्या गोविंदा पथकांना 1 कोटी रुपयापर्यंतची रक्कम बक्षीस रूपाने देण्यात सुरुवात झाली आहे. हा उत्सव केवळ गोविंदाच्या शारीरिक सामर्थ्याची आणि टीमवर्कचीच परीक्षा घेत नाही, तर प्रत्येकाला भगवान कृष्णाची क्रीडा भावना, उत्साहीपणा अनुभवता यावा असा त्याचा उद्देश असतो. विशेषतः महाराष्ट्रात दहीहंडी सणांचेच वेगळेपण पाहायला मिळते. यातही मुंबई, ठाणे यासारख्या शहरांमध्ये दहीहंडी सणांची एक वेगळीच मज्जा असते. अनेक पारंपरिक आणि राजकीय पक्षांच्या माध्यमातून दहीहंडी पाहायला मिळते. अनेक गोविंदा पथकांमध्ये उंचच्या उंच मनोरे रचून या मानेची दहीहंडी फोडण्यासाठी चढाओढ सुरू असते. अशा प्रकारे दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. आपणास ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जय नरहरी, जय श्रीकृष्णा.